राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्याला जसे जसे अनुभव वेगवेगळ्या पद्धतीने येतात या आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीनं केलेलं असतं, त्यातून आपल्याला भरपूर काही शिकायला भेटून जातं. मग जे काही आपण नवीन करतो आहे त्याच्यावर कधी आपण शेतकरी म्हणून कधी लक्ष दिलं आणि पुढच्या वेळेला त्याचा कधी आपण फायदा घेतला तर शंभर टक्के आपण शेतीमध्ये पुढे जाऊ. पण एखादा वेळेला आपण काही वेगळं केलेलं आहे आणि त्याच्यावर आपण फक्त केलं आहे म्हणून केलं आहे आणि त्याच्यावर कधी बारीक निरीक्षण नाही केलं तर पारंपरिक पद्धतीनं म्हणा किंवा जे कोणी सांगतं त्याच्यावरच कधी केलं <clears throat> तर आपण कधीच पुढे जाणार नाहीत. आणि आपण जे काही नवीन प्रयोग करतो किंवा नकळत झालेलं असतं, आता कधी बघितलं तर आपण हा जो लसूण लागवड केलेली होती थोडंसं घरासाठी, तर हे नकळत लावले म्हणजे आपण गॅप सोडून लावलेला होता, एक पट्टा सोडून दिलेला होता आणि त्यामध्ये लसण लावलेला होता अर्ध्यामध्ये. तर त्याच्यावरून यावर्षी असा निष्कर्ष निघालेला आहे, भरपूर तज्ज्ञ सांगतात की हरभऱ्याला जास्त पाणी देऊ नका किंवा कमी पाणी जे असं म्हणतात, पण त्याच्यावरून आता एक अनुभव आपल्याला चांगला आलेला आहे याच्यातून. आता जसं मी ऑलरेडी जास्त पाणी देतो यात शंका नाही आहे, पण त्याच्यातसुद्धा मला आता सुधारणा करावी लागेल, कारण अगोदरही म्हटलं आपण सुधारणा ही करणं काळाची गरज आहे. आता ज्या शेतकऱ्या किंवा तज्ज्ञांना वाटतं की पाणी जास्त झाल्यानं हरभरा खराब होतो, आता त्यांच्यासाठी आहे. आता याला आपण पाणी कसं देतो हेही आपण <clears throat> सांगतोय. हरभऱ्याला पाणी लावलं की ते पाणी लागतंच. मक्याला पाणी दिलं समजा लावला होता तेव्हा तरी इथं पाणी येत होतं. आता खालच्या क्षेत्राला पाणी लावलं तरी आपण इथं पाणी आणलेलं आहे. आता ते कसं आणलेलं आहे, मेन सबमेनला आपण मेन इथून काढलेलं आहे, मी दाखवतो. या सोळा एम एमची नळी काढलेली आहे आपण मेन, आणि त्यामधून मेन याला असल्यामुळे हे कॉक बंद करून द्यायचे, ज्या जिथं पाणी द्यायचं ते कॉक चालू, बाकी बंद करून द्या, इथं पाणी येतंच. आता इथं पाणी आता कालच्या शेतात चालू आहे मुंगाला, आता इथं पाणी आलेलं आहे. तर त्यामुळे आता आपण फक्त एकच नळी याला अगोदर सोळाला बाराचं जॉईंडर बसवून घेतलेलं आहे.
अगोदर आपण दोन नळ्या लावत होतो या पद्धतीमध्ये, पण ते कट आता दोन नळ्यांची गरज नसल्यामुळे किंवा दोन असल्यामुळे हरभऱ्यालाही पाणी जात होतं. आता ते बंद केलं आणि एकच नळीला आपण सोळा बाराचं टेक जॉईंडर बसून घेतलं. आता आतमध्ये पाणी चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याला जे पाणी दिलं ते तर झालंच, त्याच्या व्यतिरिक्त आपण लसणाला वेगळं पाणी दिलेलं होतं. तर त्याचे फायदे बघा आता, वरपर्यंत घाटे आणि सर्व काही मजबूत आहेत. फक्त कालावधी वाढतोय आपला. कालावधी वाढला म्हणून काय झालं, उत्पन्न वाढतंय. असं नाही की कालावधी वाढला म्हणजे उत्पन्न वाढलं नाही आहे. कालावधी वाढेल कारण वाढतो का की हे वरपर्यंत घाटे आहेत ते भरले जातात त्याचे. आता अक्षरशः बघू शकतायत तुम्ही एका याला कधी मोजले तर आता याला कमी आहे, कारण हे उलटं सलटं करण्यामध्ये थोडा फरक पडलेला आहे अजून. पण ज्याला आपण डिस्टर्बच केलं नाही आहे त्याची कंडिशन बघा. ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा एका याला, म्हणजे याला पण तशीच कंडिशन झालेली आहे आणि इथपर्यंत आलेलं आहे. आता त्या विरुद्ध आता इथं पाणी फक्त आपण जे हरभऱ्याला दिलेलं आहे बस इतकं झालेलं आहे. तर याच्यात ना त्याच्यात बघा किती फरक आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, <coughs> सर्व काही एकच नियोजन आहे, फक्त त्याला पाणी जास्त झालेलं आहे, म्हणजे पाणी जास्त वेळा दिलं गेलेलं आहे, याला पाणी कमी वेळा दिले गेलं आहे. तर याची कंडिशन बघू शकतायत तुम्ही, इतका फरक पडतोय. तर शेतकरी मित्रांनो, योग्य वेळी जर आपण थोडं थोडं पाणी देत गेलो, जास्त देण्याची गरज राहत नाही हरभऱ्याला. थोडं थोडं पाणी देत गेले तर वरपर्यंत जे येणारे घाटे ते पुरे परिपक्व भरतात आणि आपलं उत्पन्न.